नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज तुळशी विवाह तुळशी विवाह आज आहे बघा. तुळशीची बघा सजावट कशी केलेली आहे दुर्गा देवकर यांनी. मस्तपैकी तुळशीची सजावट केलेली आहे. फुले रांगोळी बघा तुळशीची काढलेली आहे, कशी दिसते बघा. छानपैकी तुळशीला झेंडूने आज वर्षातून तिची देखभाल केलेली आहे आज बघा. मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे बघा, लक्ष्मी आहे. मस्तपैकी फुलं हे ठेवलेले आहेत बघा. सजावट आज तुळशी विवाह असल्यामुळे सजावट चांगली केलेली आहे. रांगोळी मस्तपैकी तुळशीची काढलेली आहे बघा. तुळशी विवाह सोहळा चालू आहे बघा देवकर फॅमिलीमध्ये. सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देवकर फॅमिलीकडून. तुळशीला आज सजवलेलं आहे बघा. आता तुळशीचं काही क्षणात लग्न होत आहे बघा. रांगोळी बघा शुभ लाभ काढलेले आहे बघा. तुळशीचा विवाह चालू होत आहे बघा आता थोड्याच वेळात. देवकर फॅमिली विवाह सोहळा लावण्यास आलेले आहे. सर्व देवकर फॅमिली आलेले आहे बघा. विवाह सोहळा चालू झालेला आहे बघा. आता विवाह सोहळा तुळशीचा चालू झालेला आहे बघा. सर्वांनी लक्ष द्या, विवाह सोहळा चालू झालेला आहे. जसे नवरा नवरीचे लग्न असते तसे तुळशीचे लग्न आम्ही लावलेलं आहे बघा. आनंद घेत आहेत सगळे बघा, सगळेजण. तुळ मंगलाष्टिका चालू आहेत बघा. तांदूळ पडलेले आहेत बघा. तुळशी विवाह तुळशीचं लग्न शाही थाटात झालेलं आहे बघा.
आणि शाबू लय भिजून द्यायचा नाही. शाबू थोडा कच्चा
शाही थाटात लग्न चालू आहे तुळशी विवाह.
आपण जर खायला लागलो ना
असेच सपोर्ट करत जावा आम्हाला.
चांगलं जातं शाबू खायला, ज्याला आवडत नाही ते चांगलं आहे.
लग्न पार पडलेलं आहे बघा तुळशीचे.
आता फटाकड्याचे मुलं आतषबाजी करत आहेत बघा फटाकड्याची. त्यांना बी खूप आनंद झालेला आहे. वर्षातून एकदाच हा सण येत असतो तुळशीचा. फटाकड्या वाजवण्याचा खूप आनंद घेत आहेत बघा.
ते खात नाही धान्य माणसाला सुद्धा खाऊ वाटतं. मी बरं ठेवायचं.
आनंद गगनात मावना मुलांचा. फटाकड्या वाजवत आहेत बघा छान. हे बघा आमची पत्नी बी पहिल्यांदाच फटाकड्याचे चा आनंद घेत आहे बघा. खूप छान वाटत आहे. ही आमची छोटीशी फॅमिली आहे बघा. फॅमिली खुश खूप खुश झालेली आहे बघा. आनंदी आहे सगळं वातावरण आनंदमय झालेलं आहे बघा. पाऊस हे लावलेले आहेत. आतषबाजी चालू आहे फटाकड्यांची. सगळ्यांना तुळशी विवाहाच्या शुभेच्छा. असं सपोर्ट करत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.